तुकाराम महाराजांचे एक अभंग सादर करते मी. मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, पुनरपि संसारा येणे नाही, पुनरपि संसारा येणे नाही. मन हे सेवंती अर्पुनी भगवंती, मन हे सेवंती अर्पुनी भगवंती, पुनरपि संस्कृती येणे नाही, पुनरपि संस्कृती येणे नाही. मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, पुनरपि संसारा येणे नाही, पुनरपि संसारा येणे नाही. मन हे तुळशी अर्पुनी ऋषिकेशी, मन हे तुळशी अर्पुनी ऋषिकेशी, पुनरपि जन्मासी येणे नाही, पुनरपि जन्मासी येणे नाही. मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, पुनरपि संसारा येणे नाही. तुका म्हणे ऐसा जन्म दिला देवा, तुका म्हणे ऐसा जन्म दिला देवा, तया वास व्हावा वैकुंठासी, तुझा वास व्हावा वैकुंठासी. मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, पुनरपि संसारा येणे नाही, पुनरपि संसारा येणे नाही. धन्यवाद.